आभार मानावे तर बाबुळ्यावरचे, तर त्यांनी गाडी वासरू तासात जाताना मग गाडी सावरून आणली, तो अभिमान वाटतो आम्हाला कधी कुठेतरी बाबूचा.
अ, एक चांगल्या गाडीने नाव फिरलं, म्हणजे या भागात म्हणा दुसऱ्या भागात ती गाडी अ, सतत मोठ्या गाड्या खेळत राहते.
त्यामुळे गाडी ती चांगलीच पळते, सध्या ते नंबरमध्येच गाडी आहे. आणि असं नाही काय फायनान्शियल गाडी पैशाने मोठी झाली म्हणजे मोठीच गाडी असेल, गाडी मोठ्या बैलांसोबत जी खेळते ती गाडी मोठी मानली जाते. त्यामुळे अभिमान आहे ती पण गाडीचा, ती पण गाडी चांगलीच पळते.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज तुम्ही या पाटगाव मैदानामध्ये आलं मेहरबानला घेऊन आणि मेहरबान आणि बादल ही गाडी पलवली आणि आज गुलाल झालाय आपला, काय सांगाल?
गुलाल झाला तर गेल्या आठवड्यात पण आमचा गुलाल झालता, पण आज आम्ही जरा वेगळ्या अपेक्षेत आलतो का एखादी चांगली गाडी करावी म्हणून. पण काय पावसाच्या वातावरणामध्ये कुठल्या गाड्या आल्या नाही जास्त, त्यामुळे आम्ही नाव दिलेला तो गुडवंत सुंदर आणि निलजय सम्राट ही गाडी आमच्यावर फिरली, तर चांगल्यापैकी गाडी झाली. थोडा वासरू पण तासात गेलता. आभार मानावे तर बाबुळ्यावरचे, तर त्यांनी गाडी वासरू तासात जाताना पण गाडी सावरून आणली, तो अभिमान वाटतो आम्हाला कधी कुठेतरी बाबूचा.
अ, मी स्वतः बघितली ना गाडी तीन चक्र पुरं होती, पण ड्रायव्हर जेव्हा गाडी सावरत होता ना, गाडी थोडीशी अंतर कमी झाला, पण जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे बाबू ड्रायव्हरचं, काय सांगाल?
कौतुक कराल तितकं कमीच आहेत. सध्याच्या काळात त्याच्या पायावर लागलेला तेवढी जिद्द ठेवून पण तो आज आपल्या गाडीवर बसतोय. आणि चा-, चाणक्य ते बुद्धी मानायला लागेल बाबुड्यावरची, कारण की त्यांनी मु-, चांगली अशी गाडी सावरून आणली.
अ, समोरची गाडी पण खूप मोठी आहे आणि बघतो ना मी त्यांचा पण खूप मोठा नाव नसतोय, पण ते नाव मोठ्या मोठ्या गाड्यांवरच फिरवतात.
कसं आहे, क-, प्रत्येकाची काही फायनान्शियल विषय असतात, त्याच्यामुळे गाडी ती चांगलीच पळते. सध्या ते नंबरमध्येच गाडी आहे. आणि असं नाही काय फायनान्शियल गाडी पैशाने मोठी झाली म्हणजे मोठीच गाडी असेल, गाडी मोठ्या बैलांसोबत जी खेळते ती गाडी मोठी मानली जाते. त्यामुळे अभिमान आहे ती पण गाडीचा, ती पण गाडी चांगलीच पळते.
अ, नियोजन कसं झालं सांगा ना परत याच गाडीचा, बादल आणि मेहरबानचा.
परत परत नियोजन असा विषय नव्हता का आपल्या गाडी पळवायची म्हणून. पावसाचं वातावरण कुठेतरी आम्हाला जाताना कमी का बा चल होईल आज एक मैदान कुठेतरी, त्याच्यामुळे काल रात्री फोन झाले आमच्या एकमेकांचे, गाडी पळूया उद्या म्हणून. हे पण आपले पालेवाले आमचे मित्र आहेत, पण एका शब्दावर आम्हाला ते बिल दिला. त्यांचं पण कौतुक मानावं तेवढं कमीच आहे. आज त्यांचा एक नंबरचा बैल आहे पालेवाला बादल, ते कुठल्याही परिस्थितीत आम्हाला बैल देतात, एवढं आम्हाला ते आमच्यावर उपकारच करतात त्यांचा.
पण आताच्या घडीला ना तुमच्या मेहरबानची खूप चर्चा होते आणि त्याचं पण कौतुक जितकं करा तितकं कमीच आहे, कारण खूप मोठ्या मोठ्या गाड्या आज होतात आणि गुलालातच राहतो मेहरबान.
मेहरबानचं कौतुक करावं ते तेवढं कमीच आहे, कारण की आदत वयात ज्या त्यांनी नाव केलंय तर शक्यतो माझ्यापर्यंत अजून म्हणजे महबूब पण माझ्या आदतचा मोठा झालाय, पण महबूब एवढा आदत नव्हता, पण एवढा त्यांनी नाव केलं माझा.
अं, आता एक पेडगावचं मैदान येतं तर अपेक्षा असतील काय अं, मेहरबानचा?
मेहरबानचा विषय अपेक्षा बरेच जण चांगले चांगले पैकी चांगले चांगले बैलवाल्यांचे फोन झालेत का आदत बैलाला पळूया, पण एक लहान वासरू असल्यामुळे मी कुठेतरी माघार घेतोय, कारण की उराटीचा रान आहे आणि सतत तीन फेरे काढायचे बोलल्यावर देवाची कृपेने जर गाडी लागली घाटाला तर तीन फेरे पळायला लागतील, त्याच्यामुळे कुठेतरी मी माघार घेतोय.
अं, आज सोबतीला पुन्हा तुमच्या देवेश दादा अं, मैत्रीचा प्रतीक दाखवताना.
मैत्रीचा प्रतीक आहेच देवेश फडके. अं, मैत्री करावी तर अशी म्हणजे कुठलाही निस्वार्थपणा ठेवून मनाने येतोय आमच्या पाठी, शक्यतो बोला तेवढे तर त्याच्याबद्दल कमीच आहे.
त्यांनी जे केलं आमच्या तिथं आपण नाही कोणाला विसरू शकत.
अ, आ- अ, काय सांगाल आज मुलं पण तुमची साथ तेवढीच असते तुमच्या मुलांची पण.
मुलांची साथ तेवढीच आहे, भाऊ आहेत. आज शक्यतो मेन काका आलेत आमच्या इथं आणि आजोबा पण आहेत आमचे. का शर्यती बघायला आज आलेत, कारण की त्यांना वासनी म्हणून एवढ्या जणांचं शिकलंय का सगळं आवर्जून इथं आलेत का आज शर्यत बघायलाच जायचं म्हणून.
आणि त्याही बघितली पण आणि आनंद पण झाला.
आज आनंद वाटतंय का वासनी कुठे जिंकून दिलाय आणि समृद्ध आपले ज्ञानी मत आलेत, ते पण चांगले चांगल्यापैकी ड्रायव्हर आहेत. पहिले बाबूच्या पायाला लागले तर त्याहीच आम्हाला ते विजय प्राप्त करून दिला.
अ, आपण मेहरबान घेतला ना तर मला वाटतं आपण अपेक्षाही नाही केली इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या.
नव्हती मेहरबान आणून आता फक्त मी एक महिना झालाय खाली उतरून, बैलाचं ऑपरेशन केल्यानंतर मी बैल खाली उतरलाय. त्याच्यानंतर एवढी अपेक्षा नाही, एवढ्या फास्ट एवढ्या वरती जाईल मला वाट वाटलं नव्हतं. आता मी ज्या स्टार्टिंगला जेव्हा जमून गाड्या होता ज्या बारीक सारीक मैदानात तिथंच नेऊन खेळायचो मेहरबानला.
आणि आज नम्रात खेळतोय.
आज नंबरात खेळते कुठेतरी, फार अभिमान वाटतोय मला त्याच्यावर.
मला वाटतं आशीर्वाद आहे तो आपल्या महबूबचा.
महबूबचा आशीर्वादच मानला जाईल त्याच्या याच्यावर ना आमच्यावर सुद्धा, की होते काहीतरी त्यांच्यात
अ, देवी दादा तू काय सांगशील?
अं, प्रेक्षणीय लढत झाली आज. म्हणजे अं, आज आल्यावर नाव दिलं आणि अं, एक चांगल्या गाडीने नाव फिरलं. म्हणजे या भागात म्हणा दुसऱ्या भागात ती गाडी अं, सतत मोठ्या गाड्या खेळत राहते आणि त्या गाडीशी एक अं, म्हणजे छोटी एक आदत आणि एक दुसऱ्यांनी गाडी खेळली आणि प्रेक्षणीय लढत झाली. म्हणजे प्रेक्षकांची जर मनं बघायची झाली तर अं, एक अं, पोल असतो पोल असतो ना एक डावी उजवी डावी उजवी, तर थोडंसं पोल दिलेला, थोडीशी भीती होती म्हणा. शेवटी दोन्ही पण बैल आहेत आणि आपली वासरे आहेत, वय पण कमी आहेत, स्पीड आहे थोड्याफार प्रमाणात, पण कसं बैल आणि वासरे यांच्यात थोडंसं अंतर पण त्यांनी ते करून दाखवलं की समोर कोणी म्हणजे असं विरुद्धक असेल तर मी माझं काम आहे माझं पाहायचं, ते दोन्ही बैलांनी करून दाखवलं आणि विजय प्राप्त करून झाला.
अनुभवाचा जास्त प्रतीक त्यांच्याकडे.
शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली, काय विषय नाही.
अ, मला तर वाटतं नेहमी आता आपण अ, काना पाटील आणि देवी दादा फडके ही जोडी दिसणारच.
शंभर टक्के
येस येस ही जोडी फार आधीपासून दिसते, मला वाटतं दोन हजार एकवीस पासून दिसतंय, पण असं अं, चर्चेत नव्हते.
चर्चेत नव्हते.
एक तर बंदीचा काळ होता आणि अं, शर्यती पण चोरून व्हायच्या. आता जर आता खरं म्हणजे युट्यूबवरांचा आभार, या बैलगाडा शर्यती क्षेत्राला खूप तुम्ही वरचा दर्जा दिलेला आहे. सो खूप खूप thank you. एक एक कानाकोपऱ्यात ज्या शर्यती झाल्यात त्या दाखवल्याचं काम युट्यूबनी खरं केलंय. गरीबाचं बैल पण वरती आणणे आणि बैलांच्या याच्यात जी पद्धती आहेत काही जुन्या पारंपरिक, त्या पद्धती युट्यूबने युट्यूब मार्फत दाखवल्या गेल्या, त्यासाठी युट्यूबरांचं खूप खूप आभार.
अ, न- नक्कीच आता आमचं तर कामच आहे आणि वासरं आता कुठं ना कुठं चर्चेत तर पुढे जाऊन मोठे मोठे पायऱ्यामध्ये पळून हिंद केसरी असं नाव पण त्यांना पडेलच.
पडेल पडेल शंभर टक्के पडेल. हिंदकेसरी आज फक्त पेडगावचं मैदान सुटेल बहुतेक, पण याच्या पुढचा कुठलाही मैदान असू आम्ही तिथं पळणार.
अ, काकांशी बोलूया थोडासा.
आणि
काका नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आज स्वतः डोळ्यांनी बघितलं तुम्ही, म्हणजे इथं अनुभवला एक वासरू कसा पळतोय आपला?
आमच्या गोठ्याचाच आम्हाला पहिल्यापासून अनुभव आहे. आमच्या गोठ्याला आहे ना पहिल्यापासून बिंजोडचा बैल आहे फिक्स.
आणि आज गाडी पळाली, आपण स्वतः बघितली, काय सांगाल कसा पळतोय वासरू?
चांगला वासरू पडला, पण वा- वासराने तेरा उड्या आहेत ना, म्हणजे तेरा उड्या बाहेर पडत होतं वासरू, तेरा उड्या कंप्लीट. त्यामुळे वाटलं होतं का गाडी होते का नाही होते, पण बाबूने आहे ना वेल वेलेनुसार गाडी आत घेतली आणि टायमावर त्यांनी बरोबर गाडी आत घेतली. आमचं लक्ष होतं त्याच्यावर.
आज नाव करतात कुठं ना कुठं त्यांच्या पाठीमागं आपलं पण नाव आता
रो- रोजच येतो आम्ही पाठी त्यांचे.
अं, नक्कीच काय सांगाल आज?
बघा, त्याला तो त्याला जन्मा जन्मापासून क्षेत्रात येतो, त्याच्या घरापासून जन्मल्यापासून क्षेत्रात आहे घरात. तर तो जन्माला मी त्याच्या घरी होतो, म्हणजे पंपावर आमच्या कॅन्टीनमध्ये काम करतो आम्ही, कॅन्टीन होती आमची, तेव्हा मी काम करतो कॅन्टीनला, आमची स्वतःची कॅन्टीन म्हणून. तो जन्मातच बैल आमच्या घरात आहे शेकड्याची.
म्हणजे पारंपरिक खेळ आहे आणि आपला पारंपरिक नाद पण आहे हो.
पारंपरिक केला आमचा. हो.
अं, लवकरच आपला महबूब पण दिसेल, आपण काय अपेक्षा ठेवता?
महबूब आज पण नाही, पण आम्ही जरा आरामात दिलं, जरा ऑपरेशन झालं म्हणून, नाही तर आज पण महबूब आहेच.
लोकांना बघायचं आहे महबूबला, पण मला तर वाटतं ही सीझन आता संपली, येणारे सी- घाटावर बघायला भेटेल शंभर टक्के.
नाही, घाटावर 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 बघायला भेटेल. हो, भेटेल. हो,
चालेल, एक खूप चांगला गुलाल झाला आजचा आणि माझ्या चॅनल करून तुम्हाला नेहमी शुभेच्छा.
धन्यवाद.